WANI तालुक्यातील नवेगाव विरकुंड येथे स्वराज्य सेना समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मूर्तीस्थापन सोहळा संपन्न. आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी वणी तालुक्यातील विरकुंड येथे शिवजयंतीनिमित्ताने छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. सर्वप्रथम गावातून प्रभात रॅली काढण्यात आली. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी लेझिम डान्स करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये पायल नागमोते, नेहा मालेकर, मानवी पुरटकर, वैदेही कापणे, साक्षी येट्टी, सायली तुरंकर, शिवानी देवाडकर, जान्हवी देवाडकर इत्यादी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता स्वराज्य सेनेचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ सातपुते, तसेच उपाध्यक्ष अमर चौले, ग्रामपंचायत सदस्य भूपेंद्र पावडे, बापूजी चौले, कार्तिक नागमोते, अक्षय ठाकरे, अभि देवाडकर, सुमित पावडे, प्रशांत एटी, सूरज मते, दीपक चौले, सूरज वाशेकर, लोकेश घोंगे, तुषार एटी, गोपाल नागरकर, प्रफुल्ल पुनवटकर, सुभाष मते, आशिष देवाडकर, साहिल चौले, अजय डावरे, अमित डावरे यांनी परिश्रम घेतले. गावकऱ्यांनी या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले. जनहित न्यूजकरिता महेश टिपले, वणी.